नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून ठाकरे गट प्रचाराला सुरुवात केली आहे. तर युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्र स्वाभिमान सभेद्वारे नाशिक येथील आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. आज ते येवला येथे शेतकरी मेळावा घेत आहेत. नाशिक दौऱ्यावर असलेल्या आदित्य ठाकरे यांच्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली. विंचूर चौफुली येथे त्यांना निवेदन देत मराठा आरक्षणाबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी असं त्यांनी आवाहन केलं. दिल्लीचे नायब राज्यपाल बदलायचे होते तर केंद्र सरकारने एका रात्रीत अध्यादेश काढला. वक्फ बोर्डबाबत देखील असाच अध्यादेश काढण्यात आला. मात्र मराठा आरक्षणाच्या विषयावर देखील केंद्र सरकारने असा अध्यादेश काढावा, आम्ही सर्व त्या अध्यादेशाला पाठिंबा देण्यास तयार आहोत, असं देखील आदित्य ठाकरे यांनी मराठा आरक्षणावरून आपली भूमिका स्पष्ट केली. तर मराठा आरक्षणाचा प्रश्न केंद्र सरकारच्या कोर्टात ढकलत आणि आदित्य ठाकरे यांच्या भाजपाची कोंडी केली. तर आदित्य ठाकरे म्हणाले की मराठा आरक्षणाचे आंदोलन अतिशय प्रामाणिकपणे सुरू आहे. समाजाला टिकणारे आरक्षण हवेत, त्यासाठी कार्यकर्ते तळमळीने लढा देत आहेत. त्यांची भूमिका योग्य आहे. तर भाजपाने यापूर्वी मराठा समाजाला आरक्षणाच्या विषयावर 3 वेळ फेकवले होते. सध्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सत्तेवर येताना 2 महिन्यात आरक्षण देईल असं घोषणा देखील केली होती. सध्याच्या मिंधे सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे शपथविधीसुद्धा झाली होती, त्यात देखील त्यांनी खुलासा केला होता. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.